श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्यात येणारी नवरात्र ही शारदीय नवरात्र असते. या नवरात्रीची सुरुवात घटस्थापना करून होत असते. प्रत्येकजण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. त्याचप्रमाणे देवीच्या मंदिरामध्ये, मंडळांमध्ये सुद्धा या दिवशी घटस्थापना केली जाते. या दिवशी शेतातील माती आणून त्यामध्ये धान्य पेरून त्यावरती घट स्थापन केला जातो आणि या घटाला नऊ दिवस पाणी अर्पण केले जाते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या फुलांच्या माळा घातल्या जातात, वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. दसऱ्यापर्यंत या घटाचे धान्य हे चांगले उगवते. हे धान्य जितके दाट, हिरवेगार आणि चांगले उगवेल तर तेवढी आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सुखसमृद्धी येते अशी सुद्धा मान्यता आहे. तर अशा या घटस्थापनेच्या दिवशी आपण जेव्हा घट बसवत असतो तर त्यावेळेला तो घट आपल्याला अशुभ वेळेमध्ये चुकूनही बसवायचा नाही. दररोजच काही वेळ ही शुभ असते, काही वेळ ही अशुभ असते. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जेव्हा कोणताही धार्मिक विधी करतो किंवा कोणतंही शुभ कार्य करतो तर त्यावेळेला आपण आवर्जून शुभमुहूर्त पाहत असतो आणि अशाच शुभमुहूर्तावरती आपल्याला घटस्थापना ही करायची आहे. शुभमुहूर्तावरती आपल्याला जरी घटस्थापना करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत घट बसवू शकतो, परंतु आपल्याला अशुभ काळ जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. आता दररोजच काही अशुभ काळ असतो, मग त्यामध्ये राहू काळ असेल, यमगंडम काळ असेल किंवा गुलिक काळ असेल. जर आपल्याला हे तीनही काळ टाळता आले तर आपल्याला टाळायचे आहेत, किंवा आपण जरी फक्त राहू काळ वर्ज्य केला तरीसुद्धा चालेल. शेवटी शुभमुहूर्तावरती घट बसवायचा की नाही, अशुभ वेळ टाळायची की नाही, तर हे प्रत्येकाचं ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती आहे. बऱ्याच लोकांना असे वाटते की शुभ काळ अशुभ काळ असे काहीही नसते किंवा आम्ही कोणतीही गोष्ट करताना शुभ वेळ बघत नाही, आम्हाला याचा काहीही फरक पडत नाही. तर अशा व्यक्तींसाठी मात्र ही माहिती अजिबात नाही. आता ज्यांना खरंच शुभमुहूर्त जाणून घ्यायचा आहे किंवा खरंच प्रत्येक दिवशी कोणकोणती अशुभ वेळ असते तर हे जाणून घ्यायचं आहे, तर त्यांनी मात्र हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. राहू काळ जो आहे तर या काळामध्ये राहूची दृष्टी ही पृथ्वीवरती असते आणि राहू काळामध्ये जर आपण एखादे शुभकार्य केले तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही किंवा ते कार्य पूर्णत्वाला जात नाही, ते कार्य फलित होत नाही. म्हणून आपण कोणतीही गोष्ट करताना राहू काळ जो आहे तर तो वर्ज्य करत असतो आणि प्रत्येक दिवशी सुमारे दीड तास हा राहू काळ असतो. प्रत्येक दिवसानुसार हा राहू काळ ठरलेला असतो. म्हणजे सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळेपर्यंत जी वेळ आहे तर त्याचे समान आठ भाग केले जातात आणि त्यातील प्रत्येक जो भाग आहे तर तो प्रत्येक दिवसानुसार वेगवेगळा असतो. आता घटस्थापना जी आहे तर ती सोमवारी आहे आणि सोमवारी राहू काळ जो असतो तर तो असतो दुसरा भाग. त्यामुळे राहू काळ हा कोणता असणार आहे तर घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे उद्याचा राहू काळ हा सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार आहे. तर हा असणार आहे राहू काळ. या वेळेमध्ये चुकूनही घटस्थापना करायची नाही.
त्याचप्रमाणे यमगंडम काळ नावामध्येच आहे, यम ही मृत्यूची देवता आहे. यमगंडम काळामध्ये जर आपण एखादे काम केले तर त्या कामामध्ये यश मिळत नाही, म्हणून आपल्याला हा काळसुद्धा टाळायचा आहे. आणि यमगंडम काळ असणार आहे सकाळी दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत. यानंतर तिसरा अशुभ काळ असतो तो म्हणजे गुलिक काळ. गुलिक काळ जो आहे तर हा शनीच्या आधिपत्याखाली हा काळ येत असतो, म्हणून हा काळसुद्धा वर्ज्य करावा. आणि हा काळ असणार आहे दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत. हे जे अशुभ काळ आहेत तर हे अशुभ काळ वर्ज्य करून आपण घटस्थापना करू शकतो. आता या दिवशी सूर्योदय होणार आहे सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी, सूर्यास्त होणार आहे सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी. आता शुभ मुहूर्त कोणकोणते असणार आहेत तर तुम्ही सूर्य उगवल्यापासून म्हणजे सूर्योदयापासून ते राहू काळ सुरू होईपर्यंत म्हणजे सूर्योदयापासून सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत घटस्थापना करू शकता किंवा राहू काळ संपल्यानंतर म्हणजे सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटांपासून ते यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजे दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत घटस्थापना करू शकता. दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी यमगंडम काळ सुरू होणार आहे आणि तो बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपण यमगंडम काळ संपल्यानंतर म्हणजे बारा वाजून एकोणीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये सुद्धा घटस्थापना करू शकतो. आणि यानंतर गुलिक काळ सुरू होणार आहे जो दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपल्याला या वेळेपर्यंत सुद्धा घटस्थापना करणे शक्य झाले नाही तर गुलिक काळ संपल्यानंतर म्हणजे दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपासून ते अगदी सूर्य मावळेपर्यंत म्हणजे सूर्यास्तापर्यंत आपण घटस्थापना करू शकतो. ज्यांना सकाळी दुपारपर्यंत घटस्थापना करता येणार नाही तर त्यांनी दुपारी गुलिक काळ संपल्यानंतर सूर्य मावळेपर्यंत जरी घटस्थापना केली तरी काहीही हरकत नाही.